दिनांक एकवीस मे रोजी भारतरत्न फाउंडेशनच्या वतीने विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात अप्पर आयुक्त अरविंद लोखंडे यांना निवेदन देण्यात आले निवेदनात म्हटले आहे की नाशिक रोड मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर मालधाकार रोड देवळाली गाव येथील युवक गौरव भास्कर रिपोटे व सम्यक भोसले वर्ष वीस हे वरील श्रमवस्तीतून सातपूर येथे महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीमध्ये दिनांक बारा मे रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास रोजंदारीवर कामाला जात होते काही दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे त्यामुळे सातपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल रस्त्याच्या कडेला जुने वाढलेले झाड हे झाले होते व ते अचानक कोसळल्याचे वरील दोन्ही दोन्ही जागीच झाला करते पुरुष होते व वयाने अगदी लहान असून कुटुंबियाचा उदारनिर्वाह करीता ते काम होते। करीत होते ते आपले शिक्षण करीत रोजंदारीवर काम करीत असल्याने नैसर्गिक आपत्तीमुळे या युवकांचा बल गिळलेला आहे राज्य सरकारने या दोन्ही युवकांच्या कुटुंबियांना आर्थिक पाच लाखाची मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे यावेळी भारतरत्न फाउंडेशनचे अध्यक्षा प्रेरणा रवींद्र जाधव चंद्रमोरे आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते चंद्रकांत भालेराव किरण चंद्रमोरे मिलिंद दोंदे चेतन चंद्रमोरे किरण हिरे राजू चंद्रमोरे आदी उपस्थित होते बारा मे रोजी सातपुरे येथे गुणमोहराचं झाड झाडाची जार, फांटी पडून झाड पडून आंबेडकरी समाजातील दोन युवक गौरव भास्कर रिपोटे वयवर्ष वीस त्याचप्रमाणे सम्यक भोसले वयवर्ष वीस या दोन आंबेडकरी युवकांचा झाड अंगावर पडल्यामुळे मृत्यू झालेला आहे अत्यंत दुःखद दा, घटना आहे या घटनेला आम्ही जाहीर निषेध करतो प्रशासनाने वेळीच दखल घेतली पाहिजे या दोन आंबेडकर युवकांचा मृत्यू झालेला आहे आज या ठिकाणी सन्माननीय विभागीय आयुक्त साहेब प्रवीणजी गिराम साहेब यांना निवेदन देण्याक आम्ही या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते किरण नाना चंद्र मोरे आमच्या सामाजिक कार्यकर्ते प्रेरणा चंद्र मोरे प्रेरणाताई सामाजिक कार्यकर्ते मिलिंद दादा दोन्दे आमचे किरणजी हिरे आपले चंद्र मोरेच ना चंद्र मोरे आज या शिष्टमंडळाने सन्मान्य आयुक्तांची भेट घेऊन या दोन युवकांचा जो दो प्रश्नाच्या हालगर्जीपानामुळे जो झाड पडून मृत्यू झालेला आहे त्या युवकांना मुख्यमंत्री निधीतून जास्तीत जास्त सहाय्य शासनाच्या वतीने करण्यात यावं त्यांना पाच लाखाची मदत करण्यात यावी त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबावर जो जो आघात झालेला आहे त्यांना शासनाच्या वतीने मदत भरभरीव अशी मदत करण्यात यावी या कामी आज आम्ही प्रश्नाची भेट घेतलेली आहे आणि त्या भोसले आणि रिपोर्ट कुटुंबाला शासनाकडून पाच लाखाची मदत जाहीर करावी आणि त्यांना न्याय द्यावा या कामी आज शिष्टमंडळ आहे तरी आमच्या या मागणीचा निवेदनाचा शासनाने आमच्या मागण्यांचा विचार केलेला आहे शासनापर्यंत आम्ही या मागण्या मानलेल्या आहे तरी यावर शासनाच्या प्रतिनिधींनी आयुक्त साहेबांनी सखोल सक, असं सा, आश्वासन दिलंय मिलेल, जा जा जे जे का तुम्हाला न्याय मिळेल जे कुटुंबावर आघात झालेला आहे जे आंबेडवी समाजाचे दोन युवक आहे त्यांना शासनातर्फे भरूया अशी मदत करू आणि ज्या ज्या अडचणी ज्या प्रश्न जे प्रश्नाच्या वतीने जे हलगरीपणा होतं कुटुंबाला संजय गांधी निरा योजनेमध्ये पेन्शन लागू करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे तरी सन्मानी यांचे आम्ही या ठिकाणी शिष्टमंडळांच्या वतीने आज दिनांक रोजी समक्ष भेट घेऊन आमच्या मागण्या मांडलेल्या आहेत तरी आम्हाला लेखी शासनाचा होकार आलेला आहे तरी ते आज आपल्याला वेळ दिला त्याबद्दल मी प्रश्नाचे आभार मानतो धन्यवाद या ठिकाणी सर्व जमलेल्या आणि या वेळोच वेळ काढून सर्व कार्यकर्ते सामाजिक क्षेत्र राजकीय क्षेत्राचे आलेले त्यांनी जो वेळ दिला त्यांचा मी आज ठिकाणी आभार मानतो धन्यवाद जय भीम लोक बंटी आढावा नाशिक रोड